इतिहासात आणि शाहू महाराजांबद्दल आणि तारा राणीबद्दल प्रचंड आदर आणि प्रेम आहे. नवीन शिकायला मिळतं. त्यांनी नवीन तारा राणींवर आता पुस्तक काढलंय, ते आता वाचते मी. आणि अशा कोल्हापूरमध्ये जिथे आम्ही अंबाबाईंचं औष दर्शन घेऊन कामाला पुढे जातो, त्या कोल्हापूरमध्ये धनंजय महाडिक माहिती आहेत का तुम्हाला? धनंजय महाडिक जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, म्हणून म्हणते संगतीचा प्रॉब्लेम. आधी चांगले होते, भारतीय जनता पक्षात गेला प्रॉब्लेम झाला. आणि तिथे गेले आणि काय भाषणात बोलले की कुठलीही महिला जी पंधराशे रुपये घेते, एक त्यांच्या खिशातले पैसे नाही आहेत, आपण टॅक्स भरतो त्याच्यातून पंधराशे रुपये येतात, कोणी कुणावर उपकार करत नाही. आणि पंधराशे रुपये टॅक्स ते त्यांनी आपल्याला दिले, त्यातली कुठलीही महिला जर congress, राष्ट्रवादी congress, शिवसेनेच्या सभेला गेली तर तिचा फोटो काढा, फोटो काढून मला सांगा मी करतो काय करायचंय. मला धनंजय महाडिकांना सांगायचंय. बाकीच्या तर सोडा, एक महिलेचा फोटो काढून दाखवा तिला न सांगता, तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेते. कारण का ह्या देशामध्ये कुठल्याही महिलेचा चोरून फोटो काढणं हा गुन्हा आहे, हा आपल्याच सरकारने केला. तुम्हाला चालेल तुमच्या लेकींचा फोटो काढलेला? मला नाही चालणार. उगाच काय लावलंय, धमकी कोणाला देताय? आणि आश्चर्य मला वाटतं की आमचा देवा भाऊ तुमसे ये उम्मीद नथी. मला वाटलं होतं देवा भाऊ म्हणेल की हे सगळं बंद करा, लात नका मारू, हे फोटो काढायचा फालतूपणी बंद करा. मी तुम्हाला सांगते, माझे बंधू आर आर पाटील आज जर हयात असते ना तर त्यांनी एक तर आपला खासदार असा वागलाच नसता, आणि वागला असता त्याला व्यवस्थित आर आर आबांनी त्याला रागवलं असतं आणि त्याच्यावर ऍक्शन घेतली असती. अशी आपल्याला लोकप्रतिनिधी पाहिजे. त्याच्यामुळे वैभव दादा, माझ्या तुमच्याकडून फार अपेक्षा आहे, तुम्ही शेतकऱ्यांना हमी भाव हा मिळवून दिलाच पाहिजे, जो शब्द आपल्या सरकारने आदरणीय पवार साहेबांनी या राज्यात दिला. सोयाबीन.